नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक खेरडे. तर शेतकरी मित्रांनो, बरेच दिवस झाले आपण अंदाज दिलेला नाही आहे आणि मला त्याची गरज पण वाटली नाही, कारण की जेव्हा वातावरणामध्ये आपण बदल होतात तेव्हाच आपण अंदाज देत असतो, विनाकारण अंदाज देत नाही. तर शेतकरी मित्रांनो बघा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर बरेच जणांना मी एक अलर्ट दिलेला होता की राज्यामध्ये नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात तसेच आता येणाऱ्या आठवड्यामध्ये वातावरणामध्ये बदल होणार आहे. तर नेमकं त्याचा इफेक्ट हा कशामुळे होतोय, पुढील वर्षीचं तापमान कसं राहील, पुढील वर्षीचा पावसाचा अंदाज कसा राहील, सध्या ला निना अल्निनो याबद्दल संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपणास माहिती मिळणार आहे. तसेच येणारे जे वादळ आहेत त्यावर पण आपण एक नजर टाकणार आहोत आणि त्याचा परिणाम आपल्या राज्यामध्ये कुठल्या कुठल्या विभागामध्ये पाऊस देऊन जाणार आहे. तर ह्या संपूर्ण अंदाजासाठी आपल्याला जो माझा जो व्हिडिओ आहे तो संपूर्ण बघावा लागेल शेतकरी मित्रांनो. आणि जे काही सबस्क्रायबर आपले नवीन असतील तर त्यांनी प्लीज आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक जरूर करत राहा शेतकरी मित्रांनो. तर बघा, आपण अंदाजाकडे वळूया. सध्याची जर लेटेस्ट इन्फ्रारेड सॅटेलाइट इमेज जर बघितली शेतकरी मित्रांनो तर बघा 17 तारखेला म्हणजेच काल इथे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. तर त्याचाच प्रभाव म्हणून बघा दक्षिणेकडील जे राज्य आहेत त्या राज्यांना भरपूर असा पाऊस सुरू आहे आणि त्याचा फारसा प्रभाव आपल्या राज्याला कुठलाही नसणार आहे. कारण की काय होतं शेतकरी मित्रांनो, हा जो कमी दाब प्रभाव आहे 17 तारखेचा तो इतका प्रभावी नसणार आहे आणि त्याचा कुठलाही आपल्याला घाबरण्यासारखं कारण नाही आहे शेतकरी मित्रांनो. तर याच्या पुढचा जो कमी दाब बनणार आहे त्याचा आपल्या राज्यावर विशेष परिणाम जाणवणार आहे आणि तो नेमका कुठल्या भागात जाणवणार आहे त्यावर आपण एक लक्ष टाकूया. आणि त्या अगोदर आपण सध्याच्या जे SST असतात त्या इतरच्या घडामोडी आहेत ते आपण एकदा बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता हा सी सरफेस टेम्परेचर म्हणजेच समुद्राचे जे पृष्ठभागाचे तापमान असते हा दर्शवणारा नकाशा आहे. तर यानुसार जर आपण बघितलं तर आपण बघू शकता बंगालच्या उपसागरामध्ये तापमान जे आहे ते नेहमी अरबी समुद्रापेक्षा जास्त असतं आणि यालाच हेच मुख्य कारण आहे शेतकरी मित्रांनो की कमी दाब जे आहे ते बंगालच्या उपसागरामध्ये जास्त बनत असतात, तुलनेने अरबी समुद्रात जे आहे ते कमी दाब हे फार कमी बनत असतात. तर आपण बघू शकता सध्या 29 ते 28 समुद्राचं तापमान दाखवलेलं आहे बंगालच्या उपसागराकडील, तसेच अरबी समुद्राकडील 27-28 रेंजमध्ये आहे शेतकरी मित्रांनो. तर नेमकं आता पुढे बघूया याचा इफेक्ट कसा राहतो आणि ला निना आणि अल्निनोसाठी घटक कुठले राहतात त्यावर. तर शेतकरी मित्रांनो बघा, आपल्याकडे तीन कन्सेप्ट असतात, एक ला निना, अल्निनो आणि न्यूट्रल कंडिशन. तर बघा ला निनोमध्ये काय होतं, ज्यावेळेस ओशियनिक निनो इंडेक्स जो आहे तो 0.5 -0.5 पेक्षा जास्त किंवा बरोबरीच असतो त्यावेळेस ला निना कंडिशन घडत असते वातावरणामध्ये. आणि ज्यावेळेस ओशियन निनो इंडेक्स जो असतो तो म्हणजे एक आपल्या मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटचे ते कन्सेप्ट आहे, त्यामध्ये जर बघा प्लस 0.5 पेक्षा जर जास्त झालं तर त्यावेळेस एल निनोची कंडिशन असते. तर सध्या बघा आपल्या भारतावर सध्या लानिनाचा टाइम पिरियड सुरू आहे आणि तो साधारण बघा फेब्रुवारीपर्यंत आपणास बघायला मिळणार आहे. फेब्रुवारी नंतर थोडं न्यूट्रल कंडिशनकडे जाताना आपणास दिसणार आहे. यावर्षी बघा काय होतंय की लानिना असल्या कारणामुळं सध्या जे थंडीची लाट आपणास बघायला मिळत आहे, बऱ्याच ठिकाणी एक अंकी तापमान झालेलं आहे आणि त्याचा जो प्रभाव आहे तो सध्या लानिनामुळे होतोय. तरी आपणास एक सांगू इच्छितो की यावेळेस हवे तसे WD अजूनही आलेले नाही आहे आणि सध्या ते ऍक्टिव्ह सुद्धा झालेले नाही आहे. पण येणाऱ्या काळामध्ये बघा तुम्हाला थंडीचा जो जोर आहे तो पुन्हा जोरदार बघावास मिळणार आहे डिसेंबर ते फेब्रुवारी दरम्यान. त्यामुळं बऱ्याच जणांना जे हार्टचे रिलेटेड जे पेशंट असतात त्यांना काळजी करण्याचं वातावरण जे आहे ते डिसेंबर ते फेब्रुवारी या दरम्यान राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यांना काळजी करण्याचं खूप कारण आहे, कारण की काय होतं की जास्त थंडी झाल्यामुळं हार्ट पेशंटला हार्ट ब्लॉकेज वगैरे यासारख्या बिमाऱ्यांना पुढे जावं लागू शकतं. त्यामुळे आपणास हा खबरदारीचा इशारा देतोय. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं लानिना आणि एल निनोची कन्सेप्ट थोडक्यामध्ये. तर सध्या लानिना सुरू आहे आणि लानिनाचाच प्रभाव म्हणून राज्यामध्ये किंवा आपल्या भारत देशावर थंडीची जोरदार अशी लाट आपणास बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया नेमकं वातावरणामध्ये काय बदल होत आहे आणि कुठल्या जोरावर होत आहे, तर ते आपण एकदा बघूया. तर हा निनोचा जो कन्सेप्ट आहे ते आपणास सध्या दिसत असेल बघा, डिसेंबर महिन्यामध्ये लानिना कडे आपणास झुकताना दिसत आहे आणि याचा प्रभाव साधारण जानेवारी महिन्यापर्यंत आपणास लानिना दिसणार आहे. मग काही मॉडेल फेब्रुवारीपर्यंत दाखवत आहे तर काही मॉडेल मार्चपर्यंत दाखवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये बरेचसे बदल होत राहतात, कारण की ज्या मेट्रोलॉजिकल मध्ये ज्या बरेचसे पॅरामीटर असतात, जे भरपूर सारे जवळपास 15 मॉडेल्स असतात, मल्टी मॉडेल्स असतात, त्यानुसार तो अभ्यास असतो आणि त्याच्या मार्गक्रमणानुसार ते ठरवतात की नेमकं हे जे ब्युरो ऑफ मेट्रोलॉजी जे डिपार्टमेंट आहे ऑस्ट्रेलियाचं ते ठरवतं की नेमकं पुढील वर्षी कसं होणार आहे. तर बघू, आपण बघू शकता साधारण बघा यांनी फेब्रुवारीपासनं न्यूट्रल कंडिशनकडे झुकताना दाखवलेला आहे आणि साधारण त्याचा जो प्रभाव आहे तो जून जुलैपर्यंत आपणास दाखवलेला आहे. पुढे बरेचसे अभ्यासक सांगतायत की पुढच्या वर्षी अल्निनो वगैरे राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशी कुठलीही घटना पुढच्या वर्षी घडणार नाही आहे. पुढच्या वर्षी सुद्धा न्यूट्रल कंडिशनच राहणार आहे आणि पाऊस जो आहे तो आपल्या सरासरी इतका होणार आहे किंवा त्यापेक्षा थोडा जास्तही होऊ शकतो. कारण की शेतकरी मित्रांनो, काय झालंय, 2025 साली कुठलाही लानिना वगैरे नव्हतं, न्यूट्रल कंडिशनच होती, तरी सुद्धा पाऊस हा भरपूर झालेला आहे. तर त्यामुळं काळजी करण्याचं कुठलंही वातावरण नाही शेतकरी मित्रांनो. फक्त एवढंच सांगू इच्छितो की यावर्षी सारखं नुकसानकारक पाऊस हा पुढच्या वर्षी नसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे पाठीमागे जे इमेज बघताय ती MGOची इमेज आहे आणि सध्या MGOचं जे गमन आहे ते सध्या पश्चिम प्रशांत महासागरावर फिरतोय आणि तो बरेच दिवसापासून त्या एका ठिकाणीच घोंगावताना आपल्याला दिसत आहे. आणि आपण जर कोण्या म्हणजे बऱ्याच जणांना एक प्रश्न येईल की सर सध्या MJO तर प्रभावी नाही आहे, तर मग हे कमी दाब कशामुळे बनत आहे, तर त्याचं पण आपण उत्तर पुढील स्केलमध्ये देणारच आहोत. नेमकं हे कशामुळे होत आहे आणि जे कमी दाब सध्या जे बनत आहे बंगालच्या उपसागरावर आणि त्याचा प्रभाव राज्यात कशामुळे पडतोय ते आपणास पुढील याच्यामध्ये सांगणार आहे. तुर्तास आपण बघू शकता MJO सध्या पश्चिम प्रशांत महासागरावरच आहे आणि त्याला आपल्या यायला जवळपास डिसेंबरचा पंधरवडा, दुसरा पंधरवडा लागू शकतो भारतावर, आपल्या भारतीय महासागरावर येण्यासाठी त्याला जवळपास डिसेंबरच्या 15 तारीख येऊ शकते. ही IOD इंडेक्सची इमेज आहे. सध्या IOD जे आहे तो निगेटिव्ह आहे आणि बऱ्यापैकी आता न्यूट्रलकडे जाण्याची प्रोसेसमध्ये झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला आपण आता वळूया आपल्या मुख्य अंदाजाकडे. तर बघा काय होतंय की सध्या कमी दाब बनलेला आहे. 17 तारखेला या बंगालच्या उपसागरामध्ये ते कमी दाब बनलेला आहे, पण तो फारसा प्रभावी नसणार आहे. पण याच्या लगेच पाठीमागे एका मागोमाग कमी दाब जे आहे ती शृंखला आता बनणार आहे आणि जर योग्य ते दक्षिण चीन समुद्राकडनं जर सायक्लोनची जर निर्मिती झाली आणि त्याचा प्रभाव म्हणून जर राज्य भारतावर जर झाला तर एक चक्रीवादळ बनण्याची सुद्धा समोर शक्यता आपणास वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता हा 17 ते 24 नोव्हेंबर दरम्यानचा एक पर्जन्यमान दाखवलेला आहे, टोटल पर्जन्यमान की राज्यामध्ये याचा प्रभाव जो आहे तो कुठे पडू शकतो. तर आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, बघा 22 तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते बंगालच्या उपसागरामध्ये तयार होताना दिसत आहे. पण त्याचा जर मार्ग बघितला तर शेतकरी मित्रांनो तो जो आहे तो उत्तर पूर्व दिशेने जाताना दिसतोय. तर त्याचा प्रभाव जो आहे तो शेतकरी मित्रांनो काय होतोय की राज्यामध्ये जे दक्षिण भाग आहे या भागांना तर त्याचा प्रभाव हा दिसणारच आहे. यामध्ये बघा कोल्हापूर, सांगली, सातारा, धाराशिव, सोलापूर या भागांना त्याचा पावसाची झड जी आहे ते पोहोचू शकते. साधारण बघा इकडे आपण बघू शकता उत्तर महाराष्ट्रापर्यंत त्याचं जे वातावरण आहे ते जाणार आहे. यामध्ये नगर जिल्हा पण आलेला आहे, नाशिक जिल्हा पण आलेला आहे, पुणे जिल्हा पण आलेला आहे मध्य महाराष्ट्रामध्ये आणि जालना, बीड वगैरे या परिसरामध्ये पण पावसाची जी शक्यता आहे ती साधारण बघा नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपणास दिसणार आहे शेतकरी मित्रांनो. तर आपण बघू शकता हा 17 ते 24 नोव्हेंबरचा जो मॅप आहे यामध्ये हलकीशी ढगाळ परिस्थिती जी आहे ती राज्यावर दाखवलेली आहे आणि मराठवाड्याकरिता हा जास्त दाखवलेला आहे. बघा 17 ते 24 नोव्हेंबरचा जो मॅप आहे यामध्ये बघा विदर्भासाठी कुठलंही धोक्याचं वातावरण जे आहे ते राहणार नाही आणि काळजी करण्याचं वातावरण राहणार नाही आहे. तापमानामध्ये वाढ होणार आहे, म्हणजेच थंडी थोडी कमी होताना आपणास दिसणार आहे शेतकरी मित्रांनो, पण थोडं ढगाळ परिस्थिती विदर्भात सुद्धा आपणास बघायला मिळणार आहे. तर आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो 24 ते 2 डिसेंबरचा अंदाज. तर बघा 24 नोव्हेंबरपासून काय होतंय की मी जे सांगतोय 22 तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते प्रभावी कमी दाबाचं क्षेत्र आपण म्हणूया. त्यामध्ये बघा त्याचं डिप्रेशनमध्ये सुद्धा रूपांतर होऊ शकतं आणि दक्षिण चीन समुद्राकडनं जर सायक्लोन जर बनलं तर त्याचा अंश जर याला मिसळला आणि इथे बघा एक फुजीवारा इफेक्ट म्हणजे काय होतंय की आपण ते पुढे बघणारच आहोत. तर इथे एक फुजीवारा इफेक्टची संकल्पना तयार होऊ शकते आणि याचाच प्रभाव म्हणून हा जो आहे तो कमी दाब जो आहे तो बांगलादेशकडे किंवा अंतर्गत मध्य भारताकडे येऊ शकतो. आणि त्याचाच प्रभाव म्हणून बघा आपणास एक पूर्वकल्पना देतोय की या फुजीवारा इफेक्टमुळे काय होतंय की राज्यामध्ये पाऊस जो आहे तो कुठे कुठे पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा जवळपास 2 डिसेंबर पर्यंत जे इमेज दाखवले, पण मी आपणास सांगू देतो लांब पल्ल्याचे जे मॉडेल असतात त्यानुसार बघा राज्यामध्ये 5 डिसेंबर पर्यंत आपणास जवळपास तीनही मॉडेल्स जे असते म्हणजे सॉरी जे तीनही चारही विभाग आहे यामध्ये बघा कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र विभाग, मराठवाडा विभाग तसेच विदर्भ विभाग या विभागामध्ये पावसाची जी शक्यता आहे त्या 5 डिसेंबरपर्यंत आपणास शेवटच्या 27 नोव्हेंबरपासून आपणास दिसणार आहे शेतकरी मित्रांनो. तर याचा जो प्रभाव जर बघितला तर कमी दाब जर मध्य भागाकडे आला तर याचा प्रभाव जो आहे तो मराठवाड्याला जास्त दिसणार आहे. जर याचा ट्रॅक जर बघा इकडे छत्तीसगड मार्गे जर गेला तर याचा प्रभाव हा विदर्भाला जास्त दिसणार आहे. तर यामध्ये बघा पूर्व विदर्भाला याचं प्रमाण जे आहे ते पावसाचं जास्त राहू शकते पश्चिम विदर्भाच्या तुलनेमध्ये. इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये पण हलक्याशा विखुरलेल्या स्वरूपात आपणास पावसात दिसू शकतो. तर आपण बघूया नेमका हे इफेक्ट कशामुळे होत आहे. तर बघा आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो इथे काय होतंय की जेव्हा दोन वादळे एकाच दिशेने फिरत असतात आणि तेव्हा ते एकमेकाच्या जवळ आल्यावर एका सामान्य केंद्राभोवती तीव्र नृत्य करतात, म्हणजे गोल सर्क्युलेशनमध्ये ते फिरतात आणि या प्रभावालाच आपण फुजीवारा इफेक्ट असा म्हणतो. तर या परिणामामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, जेव्हा दोन्ही वादळे एकमेकांकडे खेचली जातात तर ते नंतर एकमेकाभोवती फिरतात आणि एक दोघांचं संयोग होऊन एक मोठं वादळ तयार होण्याची शक्यता जी असते ती या फुजीवारा इफेक्टमध्ये होते आणि ती संकल्पना समोर आता बरेचसे मॉडेल दाखवत आहे, त्याची प्रचिती आपणास येईलच. तर आपण पुढील अजून एका नवीन मॉडेलनुसार आपण दाखवणारच आहे नेमकं फुजीवारा इफेक्ट कसा घडतोय आणि दोन जे कमी दाब आहे ते एकत्र बनून प्रभावशाली कसे बनताय ते आपणास समोर दाखवणारच आहे शेतकरी मित्रांनो. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो 24 तारखेची इमेज आपण बघताय. IMD नुसार बघा 24 तारखेला त्यांनी मराठवाड्याच्या जो दक्षिणी भाग आहे यामध्ये बघा धाराशिव जिल्हा झालेला आहे, सोलापूर जिल्हा झालेला आहे, पश्चिम महाराष्ट्रातील तसेच पुणे, नगर, नाशिक पर्यंत पाऊस दाखवलेला आहे. इकडे सांगली, सातारा, कोल्हापूर या भागाला 24 तारखेला त्यांनी पाऊस दाखवलेला आहे GFS मॉडेलनुसार IMDच्या. तर हे जे आहे ते IMD GFS मॉडेलची 24 तारखेची इमेज शेतकरी मित्रांनो. जो 22 तारखेला जो कमी दाब बनतोय त्याचाच प्रभाव म्हणून अंतर्गत राज्यामध्ये काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात फार मोठा पाऊस होण्याची शक्यता फार कमी आहे. 20 ते 30 मिलीमीटर पाऊस होण्याची शक्यता ही सरासरी दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता tropicaltidbits.com यानुसार जर आपण बघितलं तर बघा 22 तारखेला आणि हा जो सुरुवातीचा जो 17 तारखेचा जो कमी दाब यांचं जे आहे ते फुजीवारा इफेक्टद्वारे इथे दोघांचं मिलन होऊन एक प्रबळ असं कमी दाबाचं क्षेत्र तयार होताना आपणास समोर दिसणार आहे. आणि याचाच प्रभाव म्हणून राज्यात जे आहे ते नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात ते डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये बऱ्याचशा विभागामध्ये वातावरण खराब होताना दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो मी चारही विभागांना याची एक अलर्ट म्हणून किंवा पूर्वसूचना म्हणून देतोय की कारण की काय होते शेतकरी मित्रांनो, बऱ्याच जणांचे कापूस काढण्याला आलेले आहे, बऱ्याच जणांची कांदे ज्यांनी कांद्याची लागवड जी सुरुवातीला केलेली होती त्यांचे कांदे काढण्याचे पण मला फोन आलेले आहे की साहेब नेमकं का पाऊस येणार आहे की नाही. नगर जिल्ह्यातील बरेचसे शेतकरी मित्रांनी, नाशिक जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनी फोन केले की हा पाऊस त्यांना होणार आहे का. तर शेतकरी मित्रांनो, एक अलर्ट म्हणून आपणास सांगतोय की बघा, नगर, नाशिक, जळगावपर्यंत याचं जे वातावरण आहे ते पहिल्या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जाणार आहे. तसेच विदर्भामध्ये पण याचं पडसाद जे आपणास बघावयास मिळणार आहे. मराठवाड्याच्या बऱ्याचशा विभागामध्ये चांगला पाऊस आपणास बघावयास मिळणार आहे. तसेच दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा याचा पाऊस मिळणार आहे. तर काय होते शेतकरी मित्रांनो, बघा, दक्षिण चीनकडनं भरपूर असा बाष्पाचा पुरवठा मिळतोय आणि त्यातच जर एक इथे सायक्लोन तयार झालं आणि त्याचा आणि इथे फुजीवारा इफेक्ट जर तयार झाला तर शेतकरी मित्रांनो नक्कीच याचा ट्रॅक जर आपण बघू शकता, बघा अत्यंत प्रभावशाली ट्रॅक हा तयार होताना दिसतोय आणि याचा जो आहे तो उत्तर पूर्व दिशेने जाताना आपणास दिसत आहे आणि याचाच प्रभाव म्हणून राज्यामध्ये वातावरण जे आहे ते बिघडणार आहे शेतकरी मित्रांनो. म्हणून हा अंदाज लक्षात घेऊन पुढील आपल्या शेतीचे कामे आपणास करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ जर आपण बघितला तर आपल्याला निश्चितच कळलं असेल की नेमकं पाऊस जो आहे तो पहिल्या आठवड्यात आणि 27 नोव्हेंबरपासून ते 4 डिसेंबरपर्यंत राज्यामध्ये जवळपास संपूर्ण विभागामध्ये तुटक स्वरूपात, विखुरलेल्या स्वरूपात पडणार आहे शेतकरी मित्रांनो. तर हा अंदाज लक्षात घेऊन आपल्या शेतीचे कामे करावी. व्हिडिओ जर आवडला तर शेतकरी मित्रांनो लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.